सर्व मतदार माता आणि बंधूंनो, मित्रांनो, आजच्या या कॉर्नर सभेच्या निमित्तानं मला या ठिकाणी सांगायचंय, एक नगरपालिकेची निवडणूक, कुठलीही निवडणूक असू द्या, एक प्रोटोकॉल म्हणून प्रचार सभेचं आयोजन असतंय. परंतु या ठिकाणी काम करत असताना गेल्या 10 वर्षापूर्वीचा परंडा शहर आणि आताचा चालू परंडा शहर याच्यात जमीन आसमानचा फरक झालेला आहे. कारण आज या परंड्याचा पूर्ण चेहरा मोहरा बदललेला आहे या जाकीरभाई सौदागर साहेबांनी आदरणीय तानाजी साहेबांच्या नेतृत्वाखाली. आणि एवढी मोठी विकास कामं करत असताना सुद्धा विरोधक लोक म्हणतात की विकास झाला नाही, विकास झाला नाही. ह्यांचं डोळे बिळे काही मसनवाट्यात गेलेलं आहे का कुठे यांचं? हा, अहो या दलित समाजाची स्मशानभूमी या कुर्डुवाडी रोडला जाताना 2 एकराची स्मशानभूमी एवढी मोठीच्या मोठी बनवली, यांची काही मडी नेऊन जायचं का तिथे? हे दिसत नाही का? त्या बोत्रा रस्त्याला भीमनगरमध्ये आमच्या डोंगर होता तिथं कधीतरी 4-5 वर्षाचा उंच उंच, ती डोंगर हवार करून तिथे एवढी मोठी स्मशानभूमी बांधलेली आहे कोट्यवधी रुपयाची. ती विकास दिसत नाही का यांना? फक्त विनाकारण ह्यांना एक राजकीय द्वेषापोटी जळाजळी ह्यांच्या पोटात उठलेले आहे. आज परंडा शहर ही कुठं बसलेलं आहे? तो इथं होतं का इथं? ह्याच्या अगोदर आम्ही बी नगरसेवक होतो, चिखलांनी तर चिखल असं होता इथं जायला येत नव्हतं. एवढा मोठा विकास झालेला आहे आज परंडा शहरात. आता तंदूंनी सांगितलं की तुमच्या वार्डामध्ये 200-250 घरकुलं दिल्यात. अरे परंडा शहरात 2000च्या वर घरकुलं झालेले आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून. मग काय रमाई आवास योजनेच्या माध्यमातून झाले असतात, काय प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून झाले असतील, आणि कुणाचाही त्या ठिकाणी एक रुपयाचा सुद्धा बिल अडकलेला नाही. इतकी मोठी विकास कामं केले. आज परंडा शहरात जर माणूस घुसायला लागलं तर त्या येणाऱ्या पाहुण्याला वाटतं की परंडा आहे का कुठलं शहर आहे नवीन. नाही तर त्या गारभावनीपासून जर इकडे चौकात पोलीस स्टेशन पाशी यायचं म्हणलं तर दिवसा माणसं येत होती, लाईटीचा पता नव्हता तिथं. आज चारी बाजूनी लाईटीचा खांब लावलेला आहे, जिकडे तिकडे लाईटीचा उजेड उजेड दिसतोय. फक्त एकच झालेला आहे की ह्यांना दहशत निर्माण झालेली आहे की मताची. आता ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. उमेदवार तर निवडून आल्यातच जमा झालेले आहेत, परंतु जनतेलाच वाटायला लागलं की आता ही 17 झेंडा 18 लाकडं झालेले आहेत. आणि काल सांगितलं अध्यक्ष साहेबांनी की प्रत्येक जण एक एकच मत मागायला लागलेला आहे, कारण त्यांना कळून चुकलंय की आपलं आता काही खरं नाही. मग कुणी भावनात्मक वाक्यता करायला लागलेले आहेत, कुणी भावनेची आरी चाललेली आहेत. अहो मग ह्यांच्यात जर एवढी धमक जर होती तर फाईट टू फाईटच करायला पाहिजे होती ना यांनी, म्हणजे ह्यांची ताकद कळाली असती. आज 4-5 जण जरी एकत्रित झाले फक्त एकट्या माणसाला बघून. आणि जाता जाता अण्णा 2च मिनिटं बोलतो. एक मी परंडा शहरातल्या सर्व नागरिकांना कळकळची विनंती करून एक आवर्जून सांगतो, ही जी लोक जे अपप्रचार करायला लागलेले आहेत यांच्या लाज वाटायला पाहिजे यांच्या जीवाला. एक सर्वसामान्याच्या कुटुंबात जन्मलेला एक मुस्लिम समाजाचा समावेशक सर्व कार्यकर्ता आज छत्रपती शिवाजी महाराजाचा महाभारताचा रामाचा धनुष्यबाण एक मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्याने हातात घेतलेला आहे, म्हणून यांच्या पोटात आग पडलेले आहे मित्रांनो.
त्यांना वाटतंय बाण आमचाच आहे. अरे बाण या पूर्ण भारत देशाचा बाण आहे. पूर्ण इतिहास भूगोलमध्ये जावा तुम्ही, 18 गट पगार जातीचा बाण आहे. पण यांच्या पोटात इतकी आग पडलेली आहे की आम्ही हिंदू, आम्ही हिंदू, आम्ही हिंदू असताना मुस्लिमाचा कसा बाण? अरे गाव आपलं 18 गट पगार जातीला गुन्ह्या गोविंदाने घेऊन नांदणारं गाव आहे. आज जाकीरभाई नगराध्यक्ष झाल्यापासून आजपर्यंत मला सांगा तुम्ही कुठं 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 जाती तणाव निर्माण झालेला आहे का? ज्याच्या नाही त्याच्या सुखात दुखात पडणारा माणूस आहे. कुणाची एखाद्याची घरचा जर पेशंट जर कुणी एखादा दवाखान्यात जर ऍडमिट असला तर परदेशी जाकीरभाईला फोन करतात, जाकीरभाई इथं असा असा विषय झालाय. कुणाचा लग्न असू द्या, कुणाचा कार्य असू द्या, कुणाचं दुखणं असू द्या, कुणाचा एखादा दारू पिऊन मरायला लागला तरी जाकीरभाईला फोन करतात की जाकीरभाई मरायला लागलेला घेऊन चाल. म्हणजे इतकं मोठं त्याचा विषय करतात. एखाद्याची मूठमाती करायची असेल तर खर्चाला सुद्धा पैसे मागायला जाकीरभाई करतात. त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे. गावापर्यंत त्यांनी 100 रुपयाची पावती कधी फाडली का हो? कुठल्या जयंतीची, कुठल्या जत्राची, खेत्राची कधी दिसते का कधी कोणाला? आमचं तर आयुष्य गेलं बाबा पराठ्यात. कुणी 1000-500 रुपयाच्या वर कधी ह्यांनी वर्गणी दिली नाही. पण ही माणूस तुमच्या समोर बसलेला आहे, लाख लाख, 2-2 लाख, 3-3 लाख वर्गणी देतो सार्वजनिक कार्यक्रमाला. आणि अशा माणसाला विरोध करणं म्हणजे मूर्खपणाचे लक्षण आहेत. म्हणून या ठिकाणच्या मतदाराला मी आवर्जून सांगतो, काळजी करू नका, घाबरू नका, आपला विजय निश्चित झालेला आहे. आज पूर्ण जनता जाकीरभाईच्या पाठीमागा, तानाजी सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली, दत्तांनाच्या नेतृत्वाखाली पूर्ण गाव संघटित झालेला आहे. आणि येणाऱ्या 3 तारखेला आपला 100% विजय आहे. म्हणून या ठिकाणी सर्व मतदारांना मी आवर्जून सांगतो, येणाऱ्या 2 तारखेला जिथं जिथं धनुष्यबाणाची मशीन दिसल, त्या मशीनवर आपलं चिन्ह दिसल, त्या ठिकाणी 3 बटणं दाबायच्यात. मशीन एकच आहे, वर एक पिवळी चिठ्ठी आहे, मध्ये पांढरी चिठ्ठी आहे, खाली लाल निळी चिठ्ठी आहे. नगराध्यक्षाला 2 उमेदवार आहेत, आपला एक प्रतिस्पर्धी एक. जिथं बाणा दिसल तिथं एक वरचं बाणाचं बटन दाबायचं, त्याच्या खाली आलं की तिथं एक बाणाचं बटन, आणि त्याच्या खाली आलं की तिथं एक बाणाचं बटन दाबायचं. आणि सगळेजण अशा पद्धतीनं काम करतील. आता कुणी अडाणी राहिलेलं नाही, सगळ्याला माहिती आहे बाणाचं बटन कुठं दाबायचं, कसं दाबायचं, काय दाबायचं. आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. सर्वांना विनंती करतो की 2 तारखेला सर्व परंडा शहरातल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनीनं 2 तारखेला बाणाचं बटन दाबून परंडा शहरात तर जाकीरभाईला तर लीड भेटणारच भेटणार आहे. कमीत कमी 5 ते 7 हजारच्या लीडने जाकीरभाई या ठिकाणी निवडून येणार आहेत. मी आज तुम्हाला जाहीर करतो आणि त्यांच्या सर्व उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही. थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.